आज सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आपत्कालीन बैठकीच्या निमित्ताने आज सगळ्याच विभागांचा आढावा जिल्हाधिकारी, आमचे एस पी आणि संबंधित सगळ्या खात्यांचे प्रमुख आणि जिल्हा परिषद आणि सगळ्याच खात्यांचे प्रमुख म्हणून आम्ही एकत्र आत्ताच घेतलेला आहे. पहिल्या आठवड्यामध्ये येणारा पावसाळा या वर्षी वीस मेलाच आला आणि त्यामुळे काही प्रश्न निर्माण झालेले आहेत, काही सत्य बाहेर आलेलं आहे. कुठे कुठे सरकार म्हणून आम्हाला काम करायची गरज आहे, कुठे कुठे सुधार करण्याची गरज आहे, याच्या सगळ्याचा अंदाज आम्हा लोकांना आलेला आहे. जसंच पावसाळा किंवा पहिले दोन तीन दिवस पाऊस पडला, मोठ्या प्रमाणामध्ये झाडे पडण्याचा प्रकार आणि विजेचा प्रश्न आणि काही भागामध्ये वाहतूक आणि रेंजचा प्रश्न निर्माण झालाय. त्या बाबतीमध्ये संबंधित खात्याच्या प्रमुखांकडे आम्ही उत्तरही मागितलं आणि त्यांना सतर्क राहण्याचे आदेशही दिलेले आहेत. मुळात जसं जिल्हा नियोजन जे आर्थिक शिस्त किंवा आर्थिक नियोजन आम्ही पुढच्या वर्षीच्या वेळेत लावणार आहोत, डिसेंबरपर्यंत सगळे खर्च करणार आहोत. तसंच येणाऱ्या ह्या वर्षांपासून पावसाळ्याचा आणि निसर्गामध्ये होणारे जे बदल आहेत, उदाहरण गेल्या वर्षी पाऊस अक्षरशः डिसेंबरपर्यंत पडत होता, या वर्षी पाऊस लवकर सुरू झालेला आहे आणि निसर्गावर कोणाचंही नियंत्रण राहिलेलं नाही आणि त्याचमुळे या वर येणाऱ्या वर्षापासून या सगळ्या खात्यांना एकत्र घेऊन आपत्ती व्यवस्थापनाची तयारी म्हणून आम्ही एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंतच मेंटेनन्सची कामं, बी एस एन एल असो, मग त्याच्यामध्ये वाहतूक असो, सगळे वन खाता म्हणजे झाडे कापण्याची कामं असो, सगळ्याचे सगळी कामं याचा वेळापत्रक आम्ही बदलणार आहोत. योग्य वेळी म्हणजे एप्रिलच्या जास्तीत जास्त मी बोलतोय पहिल्या आठवड्यापर्यंत आम्ही ह्या सगळ्या खात्यांच्या माध्यमातून वेळेत ह्याचं नियोजन आम्ही करणार, जेणेकरून आता जे काही प्रश्न उपस्थित राहत आहेत, म्हणजे वीस दिवस पाऊस इकडे तिकडे झाला आणि त्याच्यामुळे काही प्रश्न निर्माण झाले, पण आमचं महायुतीचं सरकार, आमचे मुख्यमंत्री, तर म्हणलं त्यांचे आभार मानले पाहिजे. आम्ही त्या दिवशी पाऊस किंवा विजेचा प्रश्न निर्माण झाल्यानंतर मी स्वतः त्यांच्याशी संध्याकाळी बोललो आणि त्यानंतर त्यांनी सगळ्या पूर्ण एम एस ई बी खात्याला, ऊर्जा खात्याला जो संदेश द्यायचा होता त्याच्यामुळे योग्य जागी योग्य लोकांना शॉकही लागला, त्यांच्याही डोळे उघडले, खडबडून जागे झाले. ज्या ऊर्जा खात्याच्या प्रमुख ज्या सचिव आहेत शुक्ला मॅडम, त्यांच्याशी माझ्या मंत्रालयामध्ये माझी माझी बैठक झालेली आहे. आणि म्हणून जिल्ह्याच्या वा जिल्ह्याच्या जनतेला मी पालकमंत्री म्हणून विश्वास देतो, हे महायुतीचं सरकार, आमचे devendrafadnavis साहेब मुख्यमंत्री म्हणून हे पूर्ण पद्धतीने सिंधुदुर्ग वासियांच्या बरोबर आहोत. हा जो तुमचा होणारा त्रास हा कायमस्वरूपी कसा संपेल या दृष्टिकोनातून आमचं सरकार पावलं टाकताय. भूमिगत जी काय वीज वाहिनी टाकण्याचं जे काय काम आहे ज्याच्यामुळे पन्नास ते साठ टक्के काम आपला प्रश्न सुटू शकतो, तेही काम डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत संपेल असं आम्हाला सांगितलं गेलेलं आहे. त्यावर पण मी लक्ष ठेवून आहे. त्या बाबतीत त्यासाठीच पुढच्या आठवड्यामध्ये फक्त एम एस ई बी आणि फक्त बी एस एन एल या सम या दोन्ही खात्याची मी वेगळे बैठका बोलवलेल्या आहेत. त्या त्यांना त्यांच्यावर मी नजर ठेवून आहे, त्यांच्या कंट्रोल रूमवर आमच्या सगळ्यांची नजर असेल. मी स्वतः काही कंट्रोल रूम आणि काही भागांना, काही हॉस्पिटलना, काही बस डेपोना मी स्वतः भेट देणार आहेत. कलेक्टर काही भागामध्ये जाणार आहेत, अन्य आमच्या खात्याचे प्रमुख, प्रत्येक अधिकारी आपल्या खुर्चीवर न बसता त्या त्या तालुक्यामध्ये भेट देणं, त्या त्या भागांमध्ये जाऊन आपल्या खालच्या कर्मचाऱ्यांना अलर्ट मोडवर ठेवणं, कुठल्याही अधिकाऱ्याला या आव्हानाच्या काळात कुठल्याही पद्धतीची सुट्टी, रजा देण्या देण्याची मुभा नाही. जनतेचे आम्ही सेवक आहोत. जनतेला जेव्हा आमची गरज आहे तेव्हा आम्ही जनतेबरोबर राहिलो पाहिजे. आणि म्हणून आम्ही पूर्ण जी जिल्हा प्रशासनाची जी यंत्रणा आहे, शासनाची जी यंत्रणा आहे ती पूर्ण पद्धतीने अलर्ट मोडवर गेलेली आहे. जो काही जनतेला जो आजच्या काळात जो त्रास होतोय, विजेच्या बाबतीमध्ये असो, काही रेंजच्या बाबतीमध्ये असो, तो कमीतला कमी कसा करता येईल. शेवटी बघा, आम्ही किती काय बोललो तरी निसर्गाचं वेळपत्र त्याच्यावर कंट्रोल आमच्या कोणाचा नाही. पण हो, पूर्वतयारी किंवा तयारीच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या उपाययोजना आहेत त्या सगळ्या करण्यात येतील. एक हेही तुम्हाला आज सांगतो की सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून माझे स्वतः फडणवीस साहेबांशी बोलणं झालेलं आहे, स्वतः अधिकाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे. मी एम एस सी बीला सांगितलेलं आहे की तुम्ही जेवढे तुमची कामं आहेत मेंटेनन्सची, ज्या ज्या गोष्टी तुम्हाला लागतात त्या सगळ्या कामाची यादी तुम्ही तयार करा. जेवढे पैसे तुम्हाला लागतील, जेवढी निधी तुम्हाला लागेल ती सगळीची सगळी निधी स्पेशल पॅकेज म्हणून मी सिंधुदुर्गासाठी आम्ही आणणार आहोत. त्या पद्धतीचा शब्दही आम्हाला दिला गेलेला आहे, जेणेकरून पावसाळी जिल्हा असल्यामुळे इथे आमचे प्रश्न वेगळे आहेत. पाऊस पावसाच्या दृष्टिकोनातून आम्हाला विचार करायला लागतो. मग इथे रस्त्यांची कामं असो, विजेची कामं असो, बी एस एन एलचा प्रश्न असो, वाहतुकीचा विषय असो, प्रत्येक बाबतीमध्ये जे काय आमचे कोस्टलच्या बाजूने जे काही जिल्हे आहेत त्यांचे प्रश्न आमचे वेगळे आहेत. आणि म्हणूनच या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एम एस सी बीच्या माध्यमातून एक स्पेशल पॅकेज आम्ही जिल्ह्यासाठी आणणार आहोत. त्यासाठी अधिकारी मला जेवढी माहिती देतील, जे काय आकडा देतील ते सगळ्याचा सगळा आकडा आणण्याची जबाबदारी माझी असेल सरकार म्हणून. आम्ही ह्यापुढे जिल्हा नियोजन किंवा कुठल्याही अन्य यंत्रणेकडून एम एस सी बीला पैसे देण्यापेक्षा एम एस सी बीच्याच माध्यमातून, शेवटी आमचं एम एस सी बी खातं सक्षम आहे, स्वतः मुख्यमंत्री साहेबांकडे ते खातं आहे आणि ते ज्या पद्धतीने या खात्यामध्ये काम करतायत, मला विश्वास आहे येणाऱ्या काही वर्षामध्ये आपल्याला असे कुठलेच प्रश्न विजेच्या बाबतीमध्ये आपल्याला आढळणार नाही, राहणार नाहीत, हा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला सगळ्यांना देतो.
साहेब, एम एस सी बीच्या बाबतीत
त्याचबरोबर एम एस सी बीचा एम एस सी बीच्या बाबतीमध्ये त्यांचा जो हेल्पलाईन नंबर आहे तोही हेल्पलाईन नंबर आपल्यालाही दिला जाईल, उद्या वृत्तपत्रांचा पण फ्रंट पेजमध्ये दिला जाईल. आणि तो नंबर अगर कोणी उचलला नाही तर त्यांनी पालकमंत्र्याचा जो नंबर आहे त्यालाच हेल्पलाईन समजून मला फोन करावा. माझा नंबर तुम्हाला प्रत्येकाला जिल्हावासियांना दिलेला आहे. कुठल्याही अधिकाऱ्यांनी कुठल्या पद्धतीने अगर फोन उचलला नाही तर त्यांनी मला फोन करावं. पुढचं काम जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी स्वतः करीन. सगळे ते सगळे आम्ही सगळे खाते प्रमुख, पालकमंत्री सकट, जिल्हाधिकारी सकट सगळेच खाते प्रमुख एक वेगळा एक व्हॉट्सअप ग्रुप आम्ही तयार करणार आहोत, जेणेकरून ह्या काळामध्ये कुठलाही प्रश्न आला तो कुठलाही संबंधित असेल त्या त्या खात्या प्रमुखांकडे तो विषय दिला जाईल आणि आम्ही सातत्याने त्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आम्ही एक दुसऱ्याच्या संपर्कात असू. बोला.
साहेब, एम एस सी बीच्या बाबतीत मोठ्या तक्रारी होत्या, या संदर्भात काही विशेष सूचना दिल्या आणि काही वेगळा कक्ष हेल्पलाईन असेल का?
त्यांच्या एम एस सी बीचा स्वतःचा हेल्पलाईन नंबर आहे, त्यांचा कंट्रोल रूम आहे, त्याला स्वतः मी भेट देणार आहे. फडणवीस साहेबांना सिंधुदुर्गच्या विजेच्या संदर्भात सगळी विषय माहीत असल्यामुळे तातडीने आपल्याला अधिकारी पण दिलेला आहेत. राज्य स्तरातले सगळे अधिकारी आपल्या जिल्ह्याकडे लक्ष ठेवून आहेत आणि म्हणून एवढ्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर मला विश्वास आहे एम ई सी बी संदर्भात निश्चित पद्धतीने परिस्थिती बदलली जाईल. गाव पातळीचे काही प्रश्न आहेत, निश्चित आहेत, मी नाही बोलत नाही, पण म्हणून मी सांगितलं एकदाच आपण नीट करून घेऊ, एकदाच सगळे काय जे काही शंभर दोनशे कोटी जे पाहिजेत या जिल्ह्यासाठी स्पेशल पॅकेज म्हणून आणण्याची तयारी आमची आहे आणि त्या दृष्टिकोनातून पावलं टाकू.